भाजपा आमदार suresh dhas यांनी नाव न घेता धनंजय मुंडेंवर चांगलीच टोलेबाजी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एका मोठ्या नेत्याची wicket पडली, clean bowled झाल्याची वेळ त्यांच्यावर आली, कारण त्यांच्या सहकाऱ्यांनी हा उद्योग केला होता असं धस म्हणाले. आष्टी मतदारसंघातील चिखली गावात suresh dhas यांची पेढेतुला करण्यात आली. यावेळी त्यांनी मनसोक्त ढोल बडवल्याचं देखील दिसून आलं.
त्या मोठ्या नेत्याची विकेट सुद्धा त्या ठिकाणी पडली बरं का, तीही clean bowled त्या ठिकाणी त्यांच्यावरती जाण्याची पाळी त्यांना आली, कारण त्यांचे सहकारी जे आहेत हे सहकारी लोकांनी हा उद्योग त्या ठिकाणी केलेला होता. आणि ठीक आहे, आता चाललंय काही काही वेळा हे जिंदाबाद ते जिंदाबाद ते अमकं ते तमकं. तर माझं मत आहे की बाबा जिंदाबाद कोणाचं म्हणावं याचंही कुठंतरी भान त्या ठिकाणी राहिलं पाहिजे.